दोन्हीला कुठला घ्या, छान दिसतो साडी ड्रेसवरती झुमका.
पॅन्डल बघा किती छान आहे. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आहे ना आषाढी एकादशी आहे ना 6 जुलैला होती आणि 6 जुलैच्या आधी आणि नंतरही पंढरपूरमध्ये की नाही खूप मोठी यात्रा भरते आणि त्या कालावधीमध्ये की नाही खूप गर्दी असते पंढरपूरमध्ये. त्याच्यामुळं आम्ही काही गेलो नव्हतो, कारण बाहेरचेही भरपूर लोकं असतात आणि ना भरपूर वस्तू येत ना विकायला येतात पंढरपूरमध्ये. बाहेरच्या राज्यातूनही येतात आणि मुंबईमधूनही येतात. ज्या वस्तू आहे ना इथं मिळत नाहीत ना त्या वस्तू आहे की नाही विकायला येतात आणि ना वर्षातून आहे की नाही आषाढीच्या वेळेसच अशा वस्तू बघायला मिळतात अशा, आणि किमती कमी असतात. म्हणजे इथं जेव्हा आहे की नाही दुकानामध्येच आपण एखादी वस्तू घ्यायला गेलो तर ती खूप महाग मिळते, पण यात्रेमध्ये तीच वस्तू घेतली ना तर खूप स्वस्त असते असं मला वाटतं. आम्ही ना यात्रेला गेलोच नव्हतो, तर काल गेलो आम्ही यात्रेला. तरीही बरीच दुकानं गेलेली आहेत, कारण आहे ना जवळजवळ 3 आठवडे होत आले, त्यामुळे ना बरीच दुकानं गेलेली आहेत. आणि काही दुकाने ना 2 दिवसांनी जाणार आहेत असं आम्ही त्यांना विचारलं, तेव्हा ते म्हणले 2 दिवसात आम्ही जाणार आहे म्हणून. पण आहे ना खूप छान वस्तू मिळाल्या आणि अतिशय चांगल्या वस्तू आहेत. खूप मोठी अशी यात्रा भरते, तर त्यातून आहे ना आम्ही भरपूर अशा आहे ना उपयोगाच्या वस्तू आणल्या. वस्तूच्या आहे ना कमी किमती म्हणजे ना अगदी 10 रुपयामध्ये सुद्धा की नाही वस्तू आहेत आणि ना त्या वस्तूही ना खूप छान आहेत, म्हणजे उपयोगाला येणाऱ्याच अशाच वस्तू आहेत. तर अशाही भरपूर वस्तू घेऊन आले मी. आणि मस्त असे हे बघा फुलंही आहेत, पण मी काय फुलं घेतलेली नाहीत, कारण महालक्ष्मी पुढं वगैरे ठेवण्यासाठी आहे ना मी ना भरपूर म्हणजे प्रत्येक वर्षीच आहे ना भरपूर फुलं घेत असते, त्यामुळे मी फुलं वगैरे घेतलेली नाही किंवा माळाही घेतलेल्या नाहीत. पण आहे ना बाकीच्या काही वस्तू आहेत ना त्या मी घेतलेल्या आहेत, ज्या स्वस्त आहेत आणि उपयोगाच्याही आहेत. तर अशा आहे ना मी भरपूर अशा वस्तू घेतलेल्या आहेत.
कलर कसा आहे? कॉपरची कलर आहे, पिवळे कलरची चमक असते, याला चमक नसते.
कुठलं घ्यायचं मम्मी? घेऊया की.
संध्याकाळच्या वेळेस आहेत ना हे पाळणे खूप छान वाटतात, कारण आहे ना लाईट असते ना त्या लाईटमध्ये की नाही छान दिसतात आणि संध्याकाळी गर्दी भरपूर असते. आम्ही दिवसा गेलेले असल्यामुळे ना गर्दी खूप कमी होती. आणि हे बघा असे चाव्या अडकवण्यासाठी हे आहे, तर असेही होतं, पण मी काय घेतलेलं नाही हे चाव्या अडकवायचं, कारण हे ना फर्निचरमध्येच करणार आहे, त्याच्यामुळे मी हे चाव्या अडकवण्याचं घेतलेलं नाही. पण हे ना अशा वेगवेगळ्या आहेत ना वस्तू भरपूर आलेल्या आहेत.
मी एवढं नाही घेणार, मला दोनच घ्यायचे. हा, मला दोनच पाहिजे. मी म्हणत होते ती मध्ये येल्लो दिसतोय, येल्लो येल्लो. हा, ती ती दाखवा. इकडं आणा ते. इकडं आणा, मला दोनच पाहिजे. खरेदी झालेली आहे आणि आता यांना बाहेर आले म्हटल्यावरती काय ते खाल्लं तर पाहिजे. मुलं बरोबर असतील ना तर त्यांना काय ते खावंसं वाटतं बाहेरचं, तर त्यासाठी ना आता इथं भेळ घेतलेली आहे. आम्ही ना आता घरी आलेलो आहे आणि मी ज्या काय वस्तू आणलेल्या आहेत त्या आता तुम्हाला दाखवते. तर आहे ना हे ना देवाच्या खाली टाकण्यासाठी कापड आणलेले. ह्या कापडाला आहे ना अशी छान अशी शायनिंग आहे आणि कलर आहे बघा किती छान आहे. हे मला खूप आवडलं. पण हे ना म्हणजे ह्याच्यातून नाही घेतलेले, हे दुकानात नाही घेतलेले. जे वारीची जी दुकानं येतात ना त्यातून नाही घेतलेलं, त्यांना पंढरपुरामध्ये जे दुकानं आहेत त्यातून घेतलेले हे कापड. आणि अजून एक देवाखाली टाकण्यासाठी कापड आणलेले, पण ना मी नेहमी आणते ना तसं आहे हे. तर हे अशा कलरचे हे घेतलेले. हा टेबल क्लॉथ घेतलेला आहे, असा आहे हा टेबल क्लॉथ. कलर बघा किती छान आहे आणि हा वॉशेबल आहे, धुता येतोय. तर असा हा टेबल क्लॉथ घेतलेला आहे. पंढरपूरमध्ये त्यांना मी असा टेबल क्लॉथ कुठं बघितला नव्हता, तसा हा टेबल क्लॉथ आहे, खूप छान आहे. हा एक मला भरपूर आवडला. हे बॉक्स आहेत ना असे छान असे प्लॅस्टिकचे आणि ह्याचं प्लॅस्टिक तर बघा ना किती जाड आहे, भरपूर असं जाड असं प्लॅस्टिक आहे आणि छान असे बॉक्स आहेत. हे बघा असे हे बॉक्स घेतलेले, असे दोन घेतलेले आहेत मी साड्या ठेवण्यासाठी. त्यानंतर आहेत ना ह्या पर्स घेतलेल्या आहेत आणि ह्याही मला खूप आवडल्या. हे बघा असे कलर आहेत, एक मुलीसाठी घेतलेली आहे आणि एक माझ्यासाठी घेतलेली आहे. तिला कुठली आवडेल ती ते घेणार आहे, त्यामुळे अशा ह्या दोन पर्स घेतलेल्या आहेत. आणि ना ह्या भरण्या घेतलेल्या आहेत, लोणचं आणि चटण्या ठेवण्यासाठी घेतलेल्या आहेत. छोट्या छोट्या अशा ह्या भरण्या आहेत आणि 150ला दोन मिळाल्या, 150ला जोडी मिळाली आहे. हे बघा अशा छान अशा भरण्या घेतलेल्या आहेत ह्या. आणि पंचमीसाठी म्हणलं ना तर अशा छान अशा बांगड्या घेतलेल्या आहेत.
हे बघा, हे असे छान कलर आहेत बांगड्यांचे आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये ह्या बांगड्या मिळालेल्या आहेत. आणि अजून एक बांगड्यांचा सेट घेतलेला आहे. तुम्हाला ह्या बांगड्या कशा वाटल्या त्या मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर अशा मी ह्या बांगड्या घेतलेल्या आहेत आणि हे रोल घेतलेले आहेत. हे दुकानातही मिळतात पण मला चांगले स्वस्त वाटले आणि म्हणून मी घेतलेले आहेत हे दोन रोल. आणि ना हे डमरूचं किचन घेतलेलं आहे. किती छान किचन आहे बघा. तर असं एक किचनही घेतलेलं आहे. हे एक ना छोट्या मुलींना देण्यासाठी गिफ्ट म्हणून आहे ना क्लिप आहेत त्या घेतलेल्या आहेत आणि हे कानातले घेतलेले. आणि ना हे ब्रेसलेट घेतलेले आहेत. हे किती छान आहेत मण्यांचे ब्रेसलेट. तर असे ब्रेसलेट घेतलेले, 3 घेतलेले आहेत. अजून एक कुठं आहे काय माहीत. असे 3 ब्रेसलेट घेतलेले आहेत. आणि ना हे 2 क्लच घेतलेले आहेत केसावरती बांधण्यासाठी. बघा ना किती छान युनिक असे कलर आहेत. आणि ना बाकीचे क्लच आहेत ना लगेच पडून फुटतात, पण हे असे फुटणार नाहीत असं मला वाटतंय, कारण ह्याचं प्लॅस्टिक चांगलं आहे. तर असे 2 क्लच घेतलेले आणि हे केसाला लावण्यासाठी घेतलेले. आणि बघा हा गजरा घेतलेला आहे, अगदी खऱ्यासारखा वाटतोय की नाही. ज्यावेळेस आहे की नाही फुलं वगैरे नसतील त्यावेळेस आहे ना लावण्यासाठी ना हा गजरा घेतलेला आहे. अजून एक मी हे असं कानातले घेतलेले आणि ह्या छोट्या छोट्या वस्तू घेतलेल्या आहेत, पिना वगैरे. तर अशा ह्या पिना घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर आहे ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी हे गळ्यातले घेतलेले. हे बघा असं गळ्यातले घेतलेले. ह्याचं पॅन्डल बघा किती छान आहे आणि हे असं मस्त असं गळ्यातलं आहे. तर एक नाही गर्दीच्या ठिकाणी की नाही आपण जेव्हा जातो त्यावेळेस एक नाही गर्दीच्या ठिकाणी ना सोन्याचं घालण्यापेक्षा असं खोटं घालण्यासाठी म्हणून आहे ना मी हे गळ्यातलं घेतलेले. अशी छान अशी आहे ना खरेदी झालेली आहे माझी आणि पंचमीची खरेदी झालेली आहे.